स्पष्टता व्हावी, त्याच्याबद्दलचं सरकारकडनं सकारात्मक आणि योग्य उत्तर मिळावं या अपेक्षेने नक्की त्यांनी ते स्थगित केलं असेल. आणि माझी अपेक्षा आहे की त्या स्थगित उपोषणाला परत उपोषणाला बसण्याची वेळ येऊ नये, अशा प्रकारे सरकारने त्याच्यावर तोडगा काढायला पाहिजे.
ताई, कुठेतरी जे दाखले दिलेले आहेत, प्रमाणपत्र दिलेले आहेत, त्याची चौकशी करावी हा मुद्दा त्यांनी आजच्या भाषणात सुद्धा लावून धरलेला पाहायला मिळाला. तुमची काय भूमिका आहे?
ते पहा, लक्ष्मणराव हाके आणि वाघमारे आणि त्यांच्या सहकार्याने जे उपोषण केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी ज्या मागण्या दिलेल्या आहेत, कोणीही उपोषण करते, आता मध्ये ST कामगारांचे उपोषण चालू होते, मराठा समाजाच्या मागण्यांचे उपोषण चालू होते, या सगळ्या उपोषणकर्त्यांनी जे काही मागण्या दिल्या आहेत तसंच लक्ष्मणराव हाकेंनी आपले मत आणि मागण्या सांगितलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं जर असेल की अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने सर्टिफिकेट्स दिले असेल तर ते तपासले पाहिजे आणि चुकीचे नसतील तर ते स्पष्ट केलं पाहिजे आणि असतील तर ते रद्द केले पाहिजे. ही मागणी अत्यंत न्याय्य आहे, याच्यामध्ये कोणाला वाईट वाटण्याचं कारण नाही, चुकीचं कोणालाच मान्य असायचं काही कारण नाही.
जरांगे पाटील असे म्हणतायत की शिष्टमंडळ ओबीसी सगळे नेते जरी एकत्र झाले तरी सुद्धा मी एकटा काफी आहे, मी एकटा सगळं हँडल करू शकतो आणि मराठ्यांना न्याय आणि मला घेरण्याचा प्रयत्न केला जातो असे त्यांनी म्हटले.
मला घेरण्याचा प्रयत्न केला जातो असं देखील त्यांचं
लक्ष्मण हाकेंच्या आणि वाघमारेंच्या उपोषणाविषयी माझ्या मनामध्ये आदर असा आहे की त्यांची भाषा, त्यांची बोलणं, त्यांचं विचार मांडणं ह्या सगळ्या गोष्टी मुद्द्याला धरून आहेत. कोणाला ललकारणं, कोणाची बघू म्हणणं, भाया सारणं ही त्यांची भूमिकाच नाही. त्यामुळे माझा फोकस आत्ता त्यांच्या सालच उपोषणाकडे आहे आणि मी त्यांच्या बाजूनी ह्याच्यामुळे विचार करते की त्यांचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे जर खरे असतील तरच त्यांच्या बाजूनी राहील ना, हा विषय क्लिअरच होईल ना. त्यामुळे मला एक त्यांच्या वागण्यातून, बोलण्यातून, त्यांच्या आविर्भावामधनं एक रिस्पेक्ट वाटतो की त्यांच्या म्हणण्याला आपण लक्ष दिलं पाहिजे. बाकी कोण काय म्हणतं ह्याच्यावर उत्तर द्यायचं काही कारण नाही.
ताई, राज्यामध्ये दोन समाज एकमेकांच्या विरोधात ठरलेले आहेत. जातीय तेढ जो आहे तो ग्रामीण पट्ट्यात आता उभा राहिला आहे.
पाहायला मिळतो, विशेषतः मराठवाड्यात.
सर्वपक्षीय नेते आहेत किंवा सर्वपक्षीय प्रमुख आहेत त्यांनी एकत्र येऊन हा तेढ राज्यातला मिटवणं गरजेचं आहे का?
हे खूप खरं जे चित्र आहे आता ते प्रचंड दुर्दैवी आहे. गेले अनेक महिने, वर्ष तुम्ही सगळे माझे स्टेटमेंट सुद्धा काढून बघा. मी तेव्हा वेळोवेळी म्हणले, माझी शिवशक्ती परिक्रमाही चालू होती तेव्हाही मी म्हणले की हे OBC आणि मराठा, पहिले हे बहुजन होते दोघं मिळून, आता OBC आणि मराठा भांडणं लावण्याचं कारस्थान हे म्हणजे होऊ नाही दिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका मांडणाऱ्या नेत्यांपैकी मी एक होते. आणि म्हणून कुठल्याही मंचावर कधीही जाऊन दुसऱ्यांना आपण काहीतरी बोलावं अशा प्रकारचं पाऊल मी कधी उचललेलं नाही. कारण मला असं वाटतं की या महाराष्ट्रात पुरोगामी विचारांच्या लोकांनी, सर्व समाजांनी एकत्र वावरण्याची जी आपली परंपरा आहे ती कायम राहिली पाहिजे. पण आता एक परिस्थिती अशी झाली आहे, नक्कीच ही परिस्थिती गंभीर आहे. या परिस्थितीला फक्त राज्यकर्ते सोडवू शकतात. त्यांची स्पष्टता आणि त्यांनी घेतलेली भूमिका हीच मला वाटतं या दोघांच्याही विषयांना मार्गी लावू शकते. मला असं वाटतं की दोनही समाजाच्या प्रमुख लोकांनी आपले मुद्दे संविधानिक पद्धतीने घेऊन एकत्र बैठक ही मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मिळून घेतली आणि समोरासमोर त्यांची सुद्धा चर्चा झाली, तर त्या चर्चेचा सार घेऊन याच्यात निर्णय घेता येतो. शेवटी या देशाच्या घटनेपेक्षा कोणीही मोठं नाही. या देशामधले कोणते म्हणजे स्वतः आमचे प्रधानमंत्री सांगतात की ते प्रधान सेवक आहेत, तर आपण या घटनेच्या सरेंडर्ड आहोत. घटनेच्या आणि कायद्याच्या वर कोणीही नाही, ना हे समाज आहे ना हा समाज आहे. त्यामुळे कोणी असा आविर्भाव नाही ठेवला तर त्याच्याविषयी आदर नक्कीच समाजाला वाटेल. दोघेही जण, दोघेही म्हणजे मी दोन व्यक्ती म्हणत नाही, दोन बाजूचे विचारवंत लोक एकत्र बसून ह्या विषयातून मार्ग काढून तो कायद्याने टिकवून धरणं हे आवश्यक आहे.
पण प्रश्न असा आहे की ताई, की कोण माघार घेणार? म्हणजे 29 तारखेला जेव्हा बैठक
कोण माघार घेऊन उपयोग नसतो. संविधानात जे बसेल तेच होत असतं. इथे माघार घेण्याचा काय उपयोग आहे? संविधानामध्ये जे लिहिलेलं आहे त्या चौकटीतच या गोष्टी होत असतात. आम्ही कितीही लेखी शब्द लिहून उपयोग नसतो. त्यामुळे माघार कोणी घेतली नाही घेतलीचा मुद्दा नसून आता एका विशिष्ट वर्गाला जर न्यूनगंड वाटत असेल तर ते नक्कीच त्याच्यावर रिॲक्ट करतील. त्याच्यावर सरकारने मायबापाची भूमिका घेणं आवश्यक आहे.
ताई, तुम्ही गेले अनेक महिन्यांपासून तुमची भूमिका स्पष्ट करताय, मात्र एकूणच हे आरक्षणाचा मुद्दा बघितला, कुठेतरी राजकीय वोट बँक म्हणून देखील आता पाहिलं जात आहे. लोकसभा निवडणुकीत देखील भाजपला याचा मोठा फटका बसेल. तुम्ही कसं बघताय या सगळ्याकडे?
सगळ्यांनाच बसेल ना, फक्त भाजपला कसा बसेल? जर राजकीय वोट बँक म्हणून कोणी एकाकडे बघतंय तर दुसरं दुसऱ्याकडे बघतंय. एकट्या भाजपला कसा फटका बसेल? भाजपची याच्यामध्ये भूमिका, एक भाजपची काय भूमिका याच्यामध्ये? भाजपला फटका का बसेल? बाकी भाजपच्या याच्यात भूमिकाच काही नाही. हा मुद्दा सरकार आणि आंदोलक यांच्यामधला आहे. त्याचा फायदा गैरफायदा कोणी घेत असेल तर ते चुकीचं आहे.
ताई, ताई, हिंदी में बताइए कि
इकडे बघते जरा.
सवाल ये है कि जिस तरीके से
महाराष्ट्र के भीतर
एक एक
ऐसा ऐसा है कि जिस तरीके से आज आंदोलन स्थगित किया गया, भुजबल हो साहब हो या बाकी के सारे मंत्री वहां पहुंचे और जो आश्वासन दिए गए कि आपके एक उप समिति बनाई जाएगी और जिसमें सारे ऑब्जेक्शंस जो आए हैं, खासकर जो कुणबी सर्टिफिकेट जारी किए गए उनको लेकर बड़ी गंभीरता से उन चीज़ें कही हैं। सरकार इसे टाइम बाउंड पीरियड में पूरा कर पाएगी क्या, ये आपको लगता है क्या? और जिस तरीके से आंदोलन स्थगित किया गया है, एक कहीं ना कहीं सूझबूझ की कहीं ना कहीं पहल की है ओबीसी आंदोलन ने, ऐसा लगता है क्या आपको?
मैं थोड़ा विस्तृत कहूंगी क्योंकि हिंदी में पूरी तरह से बात करूँ. सबसे पहले वड़ी गोदरी इस गांव में ओबीसी समाज के हमारे भाई लक्ष्मण हाके और वाघमारे ये अनशन पे बैठे थे. इस अनशन के माध्यम से वो कुछ कहना चाहते थे और सरकार उनकी सुने, वो उनकी इच्छा थी. उन्होंने कुछ बहुत ही अहम 2-3 मुद्दे रखे हैं और उनके ऊपर उनको क्लैरिटी चाहिए और वो सरकार की तरफ से आनी चाहिए, ऐसे उनकी अपेक्षा है. हमने उनको, मैं खुद उस अनशन को मैंने भेंट दी है और सरकार के डेलीगेशन, आज मैंने सुना कि एक 10-12 लोगों का डेलीगेशन वहाँ गया है.
और उन्होंने एक आश्वासन उनको दिया है कि कुछ टाइम बाउंड पीरियड में, मुझे जो समझ में आया है कि स्थगित हुआ है आंदोलन, ये विराम नहीं हुआ है, स्थगित हुआ है, तो कुछ टाइम बाउंड पीरियड में अगर उनको इन चीज़ों का जवाब मिलता है तो उनका समाधान इसमें हो सकता है. वैसे तो आरक्षण ये विषय संवैधानिक चौखट में लेने वाला, कायदे से लेने वाला निर्णय है. पेपर पे हम कुछ लिख के आरक्षण के बाद का समाधान नहीं कर पाएंगे. पर मैं हाके जी का अभिनंदन करूंगी, वाघमारे जी का अभिनंदन करूंगी, क्योंकि उन्होंने जिस तरह से इस आंदोलन को रखा, जिस तरह से उन्होंने अपनी बात रखी, उस बात रखने में एक समझदारी थी, सूझबूझ थी, अभ्यास था और एक बहुत ही अच्छे सात्विकता से उन्होंने इन विषयों को रखा है. उन्होंने आह्वान किया है, हम सब नेताओं ने आह्वान किया है कि कोई किसी को चोट नहीं पहुंचाए, कोई आतंक की भूमिका न ले, तो लोगों को, सामान्य नागरिकों को तकलीफ हो ऐसे कोई भी कदम ना उठाए. तो इन चीज़ों से उनके बारे में उनका कद मेरी तो नज़रों में बढ़ गया है और मैं शुभकामनाएं देती हूँ कि आज जो डेलीगेशन वहाँ गया है वो डेलीगेशन उनका समाधान आज कर रहा है या तो इसलिए उन्होंने अनशन पीछे लिया है, पर वो जो स्थगित अनशन है वो कभी भी ना हो, ऐसा समाधान उनको मिले. और मैं ये भी आह्वान करती हूँ कि दोनों ही आंदोलकों के अभ्यासपूर्ण बोलने वाले मुद्दे लेकर कुछ लोगों को साथ में सरकार बिठाए, आमने सामने बिठाए और उसमें से कॉमन ड्राफ्ट तैयार हो और जिससे हम आगे बढ़े और वो कायदे से संवैधानिक तौर पर उसको आगे लेकर जाके इस बात का समाधान निकलना चाहिए.
ताई, दो सवाल, ताई, दो प्रश्न, ताई, दो प्रश्न हैं लगातार, दो प्रश्न हैं लगातार।
छगन भुजबल ने एक बात कही है।
जिस तरीके से पिछले 6 महीने से मराठा आंदोलनकारियों ने ये भूमिका रखी कि ओबीसी की कोटे से ही आरक्षण चाहिए और उसको लेकर लगातार वो अनशन करते रहे, महाराष्ट्र के अलग अलग हिस्सों में गाड़ियां जलाते रहे, आगजनी करते रहे, उसको कैसे देखती हैं? और ओबीसी जब समाज कह रहा है कि मुझे अपना आरक्षण चाहिए, तो उस पर भी कई लोग लगातार आपत्ति कर रहे हैं, टीका।
हाकेंच्या उपोषणावर Pankaja Munde यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. ओबीसी मराठा भांडणं लावली जाऊ नयेत, हाकेंवर पुन्हा उपोषण करण्याची वेळ येऊ नये अशी अपेक्षा त्यांनी पत्रकार परिषदेतून व्यक्त केलेली आहे. तर दोन्ही समाजांना सरकारने एकत्र बोलावलेलं आहे. दोन्ही समाजांनी एकत्र बसून घटनेच्या चौकटीत राहून या सगळ्या समस्येवर तोडगा काढला पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. जे काही होईल ते घटनेच्या चौकटीतच होईल, दोन्ही बाजूंनी घटनेच्या मर्यादेत मागण्या कराव्यात असा सल्लाही त्यांनी दोन्ही समाजांना दिलेला आहे. तर देशातला कोणताही माणूस घटनेपेक्षा मोठा नाही असंही Pankaja Munde यांनी म्हटलेलं आहे.